2 महिन्यात 573 जणांना मोकाट कुत्र्यांनी घेतला चावा, जिल्हाधिकारी यांनी लक्ष देण्याची विजय लहाने यांची मागणी. कुत्र्यांच्या निर्बिजिकरणाची मोहीम फेल झाल्याची विजय लहाने यांचा आरोप. तत्काळ उपाययोजना न केल्यास जिल्हाधिकाऱ्यांना घेराव घालण्याचा वंचितचा इशारा. जालना शहरात मोकाट कुत्र्यांची संख्या वरचेवर वाढत असून नागरिक दहशतीखाली असल्यानं जिल्हाधिकारी मॅडम यांनी या गंभीर बाबीकडे विशेष लक्ष द्यावे, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी केली आहे. आज दिनांक 16 रोजी रविवारी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास माध्यमांशी बोलताना लहाने म्हणाले की मागील 2 महिन्यात 573 जणांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेतला असून त्यापैकी काही जण गंभीर स्वरूपाचे जखमी आहेत. मनपाच्या वतीनं मोकाट कुत्र्यांना पकडण्याची आणि निर्बीजीकरणाची मोहीम चालू असल्याचं सांगण्यात येत आहे, परंतु 30-30 लाखांचं टेंडर काढून किती कुत्री पकडली आणि कुठं सोडले याचं उत्तर मात्र गुलदस्त्यात असल्याचं लहाने म्हणाले. ज्या परिसरामध्ये कुत्रे पकडून ठेवले जात असल्याचा दावा मनपा करत आहे, त्या परिसरात दोन मोठ्या शाळा असून हजारो विद्यार्थी त्या परिसरामध्ये शाळेत ये जा करतात. तसेच व्यापारी, मजूर, चाकरमानी व सामान्य नागरिकांची वर्दळ असल्यानं या मोकाट कुत्र्यांपासून धोका निर्माण होत असल्याचं लहाने यांनी सांगितलंय. जिल्हाधिकारी मॅडम यांनी या सर्व बाबींवर विशेष लक्ष घालून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची विजय लहाने यांनी मागणी केली आहे.
भटक्या कुत्र्यांच्या बाबतीत काय मागणी असेल?
भटक्या कुत्र्याचा सांगायचं ठरलं तर या जालना महानगरपालिकेने आता मागील 30 लाखाचा मला वाटतं या ठिकाणावर भटके कुत्रे पकडण्याचा मोहीम या ठिकाणावर राबलेली आहे आणि ती मोहीम एकदम फेल झालेली आहे. कारण ते कुत्रे पकडून घेऊन चालले आणि 2 ते 3 दिवस त्या कुत्र्याला त्या ठिकाणी ठेवल्या जातं, त्याची काही नसबंदी वगैरे केल्या जाते आणि ते कुत्रे त्या ठिकाणावर सोडले जातात. तिथं जिथं ते कुत्रे पकडून आणले जातात आणि जिथं त्यांची नसबंदी केली जाते त्या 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 ठिकाणी चाकर मानायची आणि शाली समितीच्या ज्या लेकरं आहे शाळेत जाणारे, तर त्यांची तर परेशानी होतच आहे त्या ठिकाणावर. ते म्हणजे ते नवीन जालन्यामध्ये सेंट मेरी शाळेपाशी आणि सेंट मेरी शाळा आणि आर्यची शाळा या दोन्ही शाळेच्या मध्ये सेंट मेरी शाळेमध्ये 3500 लाभ विद्यार्थी आहे आणि इकडं आपली आर्यची शाळा आहे त्याच्यात सुद्धा 3500 ते 4000 विद्यार्थी आहे. दोन्ही ठिकाणावर विद्यार्थ्यांची संख्या चांगली आहे आणि त्या ठिकाणी जे जाणारे लोक आहे, वाघराकडे जाणारे, गोंदेगाव, जामवाडी या परिसरात जाणारे जे शेतकरी आहे, जे शाळेत जाणारे मुलं आहे, जे लेकरं बाळ आहे, ज्या लोकांची त्या ठिकाणी खूप मोठी प्रमाणात काही शेतीचे जे मंजूर आहे, जे शहराकडे जे कामाला लोक आहेत, ते जे चाकरमान्याची सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात परेशानी व्हायला जाते आहेत. आणि इथल्या ज्या महानगरपालिका आहे, हे महानगरपालिका या ठिकाणी फेल झालेली आहे.
त्या महानगरपालिकेवर इथल्या ज्या आपले प्रशासक म्हणून जे नेमलेले जिल्हाधिकारी मॅडम आहे यांचं सुद्धा या महानगरपालिकेवर दुर्लक्ष आहे आणि या भटक्या कुत्र्यावर दुर्लक्ष आहे. जालना शहरामध्ये तुम्ही आता बघू शकता, रात्री जे आहे ना चंदनझिरा परिसरामध्ये कुत्र्याच्या भांडणामध्ये म्हणजे कुत्र्याच्या दगडादगडीमध्ये एक महिलाला त्या ठिकाणी त्यांना चावा घेतलेला आहे. जालना शहरामध्ये 577 लोकांना जालना शासकीय रुग्णालयाचा या ठिकाणी आकडा आहे की मला वाटतं 573 लोकांना त्या ठिकाणी कुत्र्याचा चावा घेतलेला आहे. त्याच्यापैकी गंभीर स्वरूपाचे चावा आहे 172 लोक आहेत. अद्यापही ते शासकीय रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी ते उपचार घेत आहेत. मग इथलं प्रशासन करताय काय? 30-30 लाख रुपये तुम्ही या ठिकाणी कुत्रे पकडण्यासाठी करताय आणि या कुत्र्याचा या ठिकाणी मोठा वावरात आहे कुत्र्या शहरामध्ये आणि या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या कुत्र्याचा वावर वाढायला आहे. त्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या कुत्र्याच्या संदर्भामध्ये महानगरपालिकेचे जे जिल्हाधिकारी मॅडम आहे त्या मॅडमला आम्ही घेरवा घालणार आहे. मुक्तेश्वर द्वारला आता तुम्ही बघू शकता, तर मुक्तेश्वर द्वारला सुद्धा आपण बघितलं आता तिथे चहा घ्यायला लोक बसेल आहे आणि इथं बाजूलाच एक हॉस्टेल आहे लेकरायचं, मुली आणि त्या ठिकाणी मुलाचं हॉस्टेल आहे त्या ठिकाणी. त्यांना सुद्धा त्या ठिकाणी जर परिसरातल्या लोकांना जर बाहेर निघायचं असेल तर भीतीचं वातावरण तयार झालं आहे. आता 5 ते 6 वाजलेत, आता ह्या टायमाला जर कुत्र्याला भेट असेल लोक, एकीकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाघाला आणि बिबट्याला लोक भेट आहे, जालन्यामध्ये या जालना शहरामध्ये कुत्र्याला लोकांची भीती या ठिकाणी निर्माण झाली आहे. याच्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आता उद्या आम्ही रीतसर जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन देणार आहे आणि हा महानगरपालिकेच्या विरोधामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय आम्ही मोठा मोर्चा करणार आहे.
काय नाव आपलं?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.